किल्ले जिंजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूराजकीय म्हणजेच जिओपॉलिटिकल दूरदृष्टीचे एक उत्तम उदाहरण. महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड भारतभूमीत असा अजस्त्र, दुर्लाघ्य, अजेय आणि बेजोड बांधणीचा दुर्ग नाही. या किल्ल्याची महती जाणून खुद्द छत्रपती shivajimaharaj दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेत येथे आले होते. त्यांनी या दुर्गाची पुनर्रचना केली व मूळच्या किल्ल्याचे एक अजिंक्य दुर्गात रूपांतरण केले. इतक्या सफाईदारपणे केलेल्या या दुर्ग बांधणीची प्रशंसा त्यावेळच्या इंग्रज आणि फ्रेंचांनी देखील केली होती. एक ना एक दिवस दिल्लीपती औरंगजेब खासा दख्खनेत पूर्ण बळाने उतरेल, तेव्हा माझ्या स्वराज्यातील एक एक किल्ला वर्ष वर्ष जरी झुंजला तरी मुघलांना स्वराज्य काबीज करायला 300 वर्षे लागतील, हे महाराजांचे बोल प्रत्यक्षात आले व जिंजी स्वराज्यासाठी 1-2 वर्ष नाही तर चक्क 8 वर्ष अविरत झुंजला. मुघलांच्या बादशाहीच्या 4 पिढ्यात पहिल्यांदा एखादा किल्ला जिंकायला चक्क 8 वर्ष लागली. जिंजीने केवळ शिवपुत्र छत्रपती राजारामांचे प्राणच नाही तर स्वराज्याचे देखील प्राण वाचवले. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड सर्वांना ठाऊक असतो. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला तो तख्ताचा राजधानीचा मानकरी रायगड ही दुसरी राजधानी देखील सगळेजण जाणतात. पण स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणजेच जिंजी हे किती लोक जाणतात किंवा पाहायला जातात? अशा इतिहासप्रेमी रसिकांसाठी सह्याद्री नेचर ट्रेल्स घेऊन येत आहे जिंजीचे संपूर्ण दर्शन. जिंजीचा किल्ला मोठा अजब आहे. ह्याला एक नाही, दोन नाही तर तीन तीन बालेकिल्ले आहेत. ह्या तिघांना जोडणारी अजस्त्र तटबंदी आहे. बाहेर मोठमोठे खंदक आहेत. प्रचंड मोठे महादरवाजे आहेत. तिन्ही किल्ल्यांच्या मध्ये एक मोठा थोरला भुईकोट देखील आहे. हा किल्ला नसून हे दुर्ग संकुल आहे. ह्यात संताजी आणि धनाजींचा पराक्रम घडला. प्रल्हाद निराजी व रघुनाथ पंत हनुमंत्यांची राजकारणी मुत्सद्देगिरी गाजली. स्थिरबुद्धी छत्रपती राजाराम महाराज व महाराणी ताराबाईंचा राज्यकारभार चालला. हरजी राजे महाडिकांची निष्ठा अमर झाली. हा सर्व इतिहास ह्या दुर्ग संकुलाचे संपूर्ण दुर्गदर्शन आम्ही सह्याद्री नेचर ट्रेल्सवर घेऊन येत आहोत. तर जिंजीचा पूर्ण किल्ला पाहण्यासाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा.